जम्मू काश्मीरच्या व विचारून विचारून हल्ला नाही माझं असं सरळ मत आहे की आतंकवाद्यांना धर्म नसतो आणि आतंकवाद्यांना माणुसकी पण नसते ते कोणत्या गोष्टीची प्रेरणा घेऊन काय गोंधळ घालतात तर ते त्यांचं ते त्यांना तेन माहिती पण जे काय कांड जम्मू काश्मीरमध्ये झालेलं आहे ते इंटेलिजन्सचं फेलियर आहे ते क्लेम करणारे आम्ही नोटबंदी केली आतंकवाद बंद केला करो ते जे क्लेम करत होते त्याचं ते फेलियर आहे तीनशे सत्तर आणलं त्याच्यामुळे आता व्यवस्थित शांती प्रस्थापित झाली या सगळ्या गोष्टीचं फेलियर आपल्याला त्या ठिकाणी दिसतं आहे प्रामुख्याने आता इलेक्शनला सामोरे ठेवून जर कोणी जातीवाद तिथे आणत असेल तर याच्या एवढं मोठं घोर पाप नाही आणि देशाच्या प्रती दाखवणारा हा जो वेगळ्या प्रकारचा आतंकवाद सुरू आहे हे चुकीचं सुरू आहे आम्हाला एवढं समजतं की इलेक्शनला समोरे ठेवून जातीभेद धर्मभेद करण्यापेक्षा इंटेलिजन्स फेलियर आला, जे झालं जे आतंकवादी आले ते सैनिकांच्या वस्त्र धारण करून त्या ठिकाणी आले आणि इनोसेंट लोकांवर गोळीबार केला त्याच्यामध्ये दोन तीन लोक मुसलमान पण होते आणि हे कोणी सांगितलं म्हणजे कोणी हे वाक्य वापरलं हे पण आपल्याला कळलं पाहिजे जे, जे कोणी आतंकवादी आहे ते आपल्याला देशातले नाही आहेत ते परदेशातले आहेत आणि आपल्या देशातल्या लोकांवर त्यांच्यामुळे जर तुम्ही काही गोंधळ घालत असाल तर हे चुकीचं आहे आतंकवाद्यांना आतंकवाद्यांसारखी ट्रीटमेंट इंटेलिजन्स फेलियर नोटबंदीचं फेलियर तीनशे सत्ते सगळ्या गोष्टीचं फेलियर मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसतं आहे आणि बिहारचं इलेक्शन समोर ठेवून हा गोंधळ घालणं चुकीचं आहे ज्या ठिकाणी आतंकवाद झालेला आहे त्या ठिकाणी शांती प्रस्थापित झाली पाहिजे देशावर जो डाग लागलेला आहे तो डाग लागता कामा नाही आणि त्याच्यासाठी आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत पण सरकारने आणि सरकारमध्ये जे लोक आहेत ज्या पक्षाचे लोक आहेत त्या पक्षाच्या लोकांनी जातीभेद करणं अपेक्षित नाही आहे बिलकुल देशाचे गृहमंत्री अपयशी ठरतात आहेत त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी पण मागणी आहे